ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नोटरी पद्धतीने खरेदी केलेली तीन हजार स्क्वेअर फुटाची जागा कर आकारणीस नोंद घेण्यासाठी पन्नास हजारांची लाच स्वीकारल्याप्रकरणी महापालिकेचे वरिष्ठ मुख्य लेखानिक चंद्रकांत लक्ष्मण दोंतुल, राहणार भाग्यनगर, प्रगती चौक, जुना विडी घरकुल, अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकले आहेत. सदर बाजार पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा नोंद झाला आहे. यातील तक्रारदाराने महापालिकेच्या हद्दीमध्ये तीन हजार स्क्वेअर फूट जागा नोटरी पद्धतीने खरेदी केली आहे. या जागेची कर आकारणीस नावाची नोंद करण्यासाठी महापालिकेच्या कर विभागात तक्रारदाराने अर्ज दाखल केला होता. तक्रारदाराने दोंतुल यांची भेट घेतली असता त्यांनी एक एप्रिल एक एकोणीसशे ब्याण्णवपासून एकतीस मार्च दोन हजारपर्यंत कायदेशीर एक लाख सत्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपये भरण्यास सांगितले. तेवढा कर भरायचा नसेल तर पन्नास हजार रुपये देण्यास सांगितले. त्यामधून कर भरल्याची पावती देतो असे सांगून तक्रारदाराकडून पन्नास हजार रुपये स्वीकारले. त्यापैकी एकवीस हजार दोनशे पंचावन्न रुपयांची ऑनलाईन कर भरल्याची पावती तक्रारदाराला दिली. उर्वरित अठ्ठावीस हजार सातशे पंचेचाळीस रुपये लाच रुपयात रक्कम स्वतःकरता स्वीकारली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव, राजू पवार, राहुल गायकवाड यांनी केली आहे.